नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय श्रीराम. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की ई पीक पाहणी होत नाही आहे, ई पीक पाहणी ॲप बंद आहे. त्यामुळे आज शेतामध्ये येऊन ई पीक पाहणी होते का नाही ते पाहून प्रशासनाचं या गोष्टीकडे लक्ष वेधण्याचा हा उद्देश. तर मी आता या ई पीक पाहणी ॲपवर आलेलो आहे आणि या ठिकाणी खातेदारचे नाव निवडा असा ऑप्शन आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर खातेदाराची नोंदणी झालेली नाही असं येतं आहे आणि नवीन खातेदाराची नोंदणीवरती गेल्यानंतर देखील तालुका, जिल्हा आणि गाव निवडल्यानंतर कोणतीही माहिती पुढे जात नाही आहे. त्यामुळे ही ई पीक पाहणी ॲप बंद आहे असं लक्षात येतं. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन हे ॲप सुरळीत चालू करून शेतकऱ्यांचा हा प्रश्न सोडवावा. ई पीक पाहणी, पिकाची नोंद आपल्या उतार्यावर जर झाली नाही तर पिकाचं अनुदान, शासकीय कोणतंही अनुदान, शेती कर्ज किंवा नुकसान भरपाई हे मिळणार नाही अशा अटी असल्यामुळे याचा गैरसमज अनेक लोक शेतकऱ्यांमध्ये पसरवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील मी आश्वासन करू आश्वस्त करू करतो की हे महा भाजपा महायुतीचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. त्यामुळे कोणताही शेतकरी कोणत्याही योजनेपासून वंचित राहणार नाही आणि हे ॲप देखील सुरळीत चालू होऊन संपूर्ण शेतकऱ्याची पीक ई पीक पाहणी होईपर्यंत आपल्याला मुदतवाढ भेटेल हा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.